कौतुक करण्यापेक्षा बदनामीच अधिक केली. कर्जमाफीचा मुद्दा आमच्यामुळे जिवंत झाला आहे. आंदोलनावर टीका करणाऱ्यांवर बच्चू कडूंचा प्रहार, सगळंच काढलं. राज्यभरात आमच्या आंदोलनाचं कौतुक करण्यापेक्षा बदनामी अधिक केली जाते. आम्ही मॅनेज झालो असं बोलताय, लाज वाटत नाही का? शेतकरी आंदोलन बंद करा असे असे आमचे कार्यकर्ते म्हणतात. काही जण मेसेज करतायत, त्यांनी ते केल्यापेक्षा आंदोलनात सहभागी व्हा ना. आज आम्हाला आनंद आहे. कर्जमाफीचा मुद्दा होता तो संपला होता, तो बच्चू कडूंमुळे आज जिवंत झालाय. पण आमच्यावर कमेंट, आरोप, टीका करण्यापेक्षा गावागावात आंदोलनं उभी करा अशा शब्दात खडे बोल सुनावत प्रहारचे सर्वेसर्वा बच्चू कडू यांनी विरोधकांच्या टीकेला प्रत्युत्तर दिले. आता आठवा वेतन लागू केला का, तर बिहार निवडणूक आहे म्हणून. आम्ही सत्तावीस पासून आंदोलन सुरू केले. आम्ही मराय मरायला पाहिजे की असं काहींना वाटत होतं. अनेकांवर गुन्हे दाखल झालेत, माझ्यावर अनेक गुन्हे दाखल केलेत. कोर्टाचा आदेश आला तर आम्ही जेल भरो करायला सुरुवात केली, पण आमची परिस्थिती दाखवायला मीडिया कमी पडला, अशी खंत बच्चू कडू यांनी बोलून दाखवली. राज्यात मराठ्यांचे आंदोलन झाले, ओबीसी आंदोलन झाले, मराठीच्या मुद्द्यावर मोर्चा झाला, हे भावनिक विषय आहेत. शेतकऱ्यांचा मुद्दा वेगळा आहे, बाकीच्यांची ताकद मोठी आहे असंही ते म्हणाले. आमचे सातही ने नेते अंडूपांडू आहेत का? तीस जून नंतर जर कर्जमाफी झाली नाही तर हंगामा होईल. जर कर्जमाफी झाली नाही तर भाजपला निवडणुकीत मत मारू नका. सरकारने आज कर्जमाफी दिली असती तर पंधरा वीस कोटीत निपटले असते. आता तीस जून असल्याने पंचेचाळीस कोटींच्या वरती आकडा जाईल. मग काय चुकलं? बारा तारखेला अलिबाग या ठिकाणी राज्यातील सगळ्या जिल्हा बँकेच्या अध्यक्षांना बोलवलेलं आहे. दुसरीकडे सत्ताधाऱ्यांची बी टीम माझ्या लागली आहे मागे. माझं घर हवा महल आहे असं म्हणतात. या पाहायला आणि एकदा पहा आमचे काय हाल झाले आम्हालाच माहीत आहे, असंही बच्चू कडू यांनी म्हटलेलं आहे.
मी बंद करतोय, तुम्ही बंद करा. हे आंदोलन केल्यानं जर बदनामी होत असेल आणि घरी बसणार आहे. अरे जेवढे तुम्ही मोबाईलवर कॉमेंट्स करता ना तेवढे जरी आंदोलनासाठी आले असते तर अधिक लढाई जास्त जिंकली असती ना, आम्ही अधिक जास्त जिंकले असते. पण निव्वळ आम्ही पाहतोय बदनामीचं धन. काही चॅनल कसे आहे, अंबानीचा किती वाटा आहे, अदानीचा किती वाटा आहे, काढायला लावू नका. आणि त्यांना नकोच आहे शेतकरी आंदोलन, त्यांना नको आहे. हे जर काढत बसलो ना तर तुमच्या अंगलट येईल. आणि मग एकाच आंदोलनात आमचे सगळे आंदोलन व्यक्तिगत होते, आमच्या जीवावर बेतणारे होते. आम्ही नऊ आठ दिवस उपोषण बसलोय, वाईट माणसं झालं असतं, माझ्या कार्यकर्त्याचं झालं असतं. लाज वाटली पाहिजे बोलताना काहीतरी. आणि मग असं सगळं असताना आपण पाहतो दीडशे वर्ष लागले स्वातंत्र्याला, स्वराज्य निर्माण करायला छत्रपतीला दोन पिढ्या गमावं लागल्या. मी त्याची तुलना माझ्यासोबत नाही करत, पण आठ महिन्यातलं आंदोलन आम्ही पूर्ण कर्जमाफीकडे घेऊन चाललो आहे. हे सोपं आहे, हे यश नाही आहे. सगळे शेतकरी एकत्र होऊन लढतं हे यश वाटत नाही का तुम्हाला?
सगळे लोक एकत्र होऊन रस्त्यावर थांबतं, सगळ्या जातीपाती विसरून, धर्म विसरून लोक शेतकरी म्हणून लढायला लागतं, हे यश वाटत नाही का तुम्हाला? आंदोलन म्हणजे फक्त काय मागणी पूर्ततेसाठी असतं का? आज आम्हाला आनंद आहे का महाराष्ट्रभर फक्त शेतकरी या नावावर चर्चा होत आहे, हे सगळ्यात मोठं यश आहे. सगळेजण बोलायला लागले शेतकरी म्हणून. जो कर्जाचा मुद्दा संपला होता या बच्चू कडून आणि त्याच्या कार्यकर्त्यांना जिवंत ठेवला. किती आंदोलन केलं हो आम्ही आतापर्यंत? संभाजीनगरला मोर्चा केला जेव्हा eknathshinde मुख्यमंत्री होते, त्यांनी सुद्धा आम्हाला शब्द दिला होता. तो गेला नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस ला. वाडा आंदोलन झालं सात जानेवारी दोन हजार पंचवीस ला. कर्जमाफीकरिता रंगपंचमी रस्ते रंगून आंदोलन केलं चौदा मार्च दोन हजार पंचवीस ला. रायगड येथे तीन दिवस उपाशी बसलोय रायगडला, तेव्हा मुख्यमंत्र्यांना बैठक लावली. रायगडाचं आंदोलन आमचं एकवीस मार्च दोन हजार पंचवीसचं, मुख्यमंत्री यांच्यासोबत बैठक झाली सात एप्रिल दोन हजार पंचवीस ला. आमदाराच्या घरासमोर टेमा आंदोलन गेलं अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस ला. कृषी मंत्री माणिकराव कोकाटेच्या घरासमोर मी गेलो होतो. आम्ही अडवून ठेवलं ते माणिकराव कोकाटेंना, कृषी मंत्र्याला, हे साले सगळे झोपले होते तेव्हा ते आंदोलन केलं सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस ला. रक्तदान करून नागपूरला मुख्यमंत्र्याच्या समोर घरासमोर आंदोलन केलं, ते केलं चौदा मे दोन हजार पंचवीस ला. गुरुकोणी मोदरीला आठ दिवस आम्ही आंदोलन केलं, ते आठ जून अन्नत्याग आंदोलन दोन हजार पंचवीस ला. आठ दिवस उपाशी राहिलो, पाण्यावर राहिलो, काही वाटत नाही तुम्हाला? उठलं का मॅनेज झाला, पैसे घेतले, चॉकलेट दिलं, फसवलं. मग तुम्हाला कोण अडवलं रे साले हो आंदोलन करायला? करा ना आंदोलन. आम्ही जिथं फसलो ना तिथून तुम्ही आंदोलन सुरू करा. बोलायला काय जातंय, करायला ना मर्द पाहिजे असतं, ना मर्दाची अवलाद आंदोलन करू शकत नाही. आणि नंतर आम्ही पाहतोय चंद्रकांत बावनकुळेंना बैठक घेतली, भरत सेठ गोगावलेंना याचा प्रस्ताव तयार झाला पेरणी ते कापणीपर्यंतचा, त्याला कॅबिनेट आता मंजुरापर्यंत समोर जाईल. दुसरा चंद्रकांत बावनकुळेंना पुन्हा एक बैठक घेतली, सातबारा कोरा कोरा यात्रा काढला, ते पैदल फिरलो आणि महाएल्गार मोर्चा सत्तावीस ऑक्टोबरला केला. काही लोक म्हणतात दुसरे आंदोलन होऊ नये म्हणून बच्चू कडून आंदोलन वेळेवर केलं. एक पत्रकार आहे मुंबईचा, त्याला भेटणार आम्ही. दोन दिवसात आंदोलन केलं आणि तिसऱ्या दिवसात बैठक लावली. अरे हरामखोरा, वास थोडं, पाय थोडं, आणि तुमच्यामुळं आमचं आयुष्य जर बर्बाद होत असेल अशा चुकीचे आरोप करू, चुकीचे आरोप करताय, कोणाची जिंदगी तुम्ही दावावर लावताय, आयुष्य दावावर लावताय. छापला त्याने न्यूज करायला काही वेळ लागत नाही, पण कोणाचं आयुष्य जर पणाला लागत असेल तर कोण सोडणार आहे, कोण सोडणार आहे कोणाला? एवढं सोपं नाही आहे. अशा पद्धतीनं जर तुम्ही उधळपट्टी करत असाल आमची तर आम्ही सोडणार नाही. आणि मग आम्हाला परीक्षा द्यायची वेळ आली, हेच खरं तर चुकीचं आहे. आम्ही आम्ही पाहतोय आहे का या सगळ्या याच्यामध्ये कोणाला वाटतं ना आता आम्ही आम्ही फसलो तर आंदोलनासाठी अधिक मुद्दे देतो त्यांना.
जे म्हणतं ना आम्हा आमच्यावर आरोप करताय ना, मग आंदोलनासाठी आत्ता मुद्दे आहे. अजूनही सोयाबीन, कापूस, मक्याची खरेदी झाली नाही सुरू. मुख्यमंत्र्यांना आमच्या बैठकीत आश्वासन दिलं, काय सुरू झाली नाही? आणि मग ज्यांना विकली त्याला हमी भाव भेटत नाही, त्याच्यासाठी आंदोलन करा ना बाबा. तुम्ही कॉमेंट्स करणाऱ्यांनी गावागावात उपोषणाले बसा. उद्या एकदा जंग आम्ही होतो तुमच्यात सहभागी, काय हरकत आहे? तुम्हाला मुद्दे देतो अधिक. हमी भावाच्या खाली ज्यांनी सोयाबीन विकली त्याला पण आम्ही भावांतर योजना लागू केली पाहिजे. हमी भाव जो काढला जातो तो चुकीचा काढला जातोय, त्याच्यासाठी तुम्ही लढले पाहिजे.
Bureau report, S B N Marathi, Amravati.